विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, असं म्हणत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या देशातील पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज स्मृतिदिन. त्यांच्या आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंच्या त्यागामुळे आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. ज्योती सावित्रीच्या या महान कार्यातून प्रेरणा घेऊन स्त्रियांच्या प्रगतीत, त्यांच्या शिक्षणात पैशांचा अडसर निर्माण होऊ नये म्हणून शिंदे साहेबांनी मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केले. लाडक्या लेकीला शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावर आर्थिक मदत देणारी लाडकी लेक योजना सुरू केली. महिला सक्षमीकरणासाठी लखपती दिदी योजना, महिला बचत गटासाठी ई बिझनेस प्लॅटफॉर्म, महिला आरोग्यासाठी विविध ठिकाणी हिरकणी कक्ष, तसेच माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियान राबवले. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली आणि महिलांच्या स्वप्नांना नवे पंख देणारी लाडकी बहीण योजना सुरू केली.